आषाढ महिना म्हटलं की घराघरामध्ये तिखट गोड पुऱ्या किंवा गोड भात असे वेगवेगळे तिखट व गोडाचे पदार्थ केले जातात. तर आज आपण तिखट पुऱ्यांची रेसिपी पाहणार आहोत. तर या अगोदर मी गोड कापण्यांची रेसिपी अपलोड केलेली होती. तर आज आपल्याला खमंग चविष्ट अशा मिक्स पिठांच्या पुऱ्या पाहायच्या आहेत. तर ह्या पुऱ्या खाण्यासाठी खूप टेस्ट आणि मस्त लागतात आणि करायला देखील सोप्या आहेत. आणि प्रवासात आपण जर ह्या पुऱ्या घेऊन गेलो तर आरामशीर 8 ते 10 दिवस ह्या पुऱ्या टिकतात, खूप चविष्ट अशा होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता टम्म अशा मस्त फुगलेल्या आहेत. अगदी पाहता क्षणी ह्या पुरी खावीशी वाटते आणि खूप खुसखुशीत आणि मस्त ही पुरी झालेली आहे. तर अगदी साधी आणि सोपी ही पुरीची रेसिपी आहे, करायला सोपी आहे आणि खाण्यासाठी तर खूप टेस्टी आणि मस्त लागते. तर अजिबात वेळ न घालवता आपण ह्या पुऱ्या करायला घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला तिखट पुऱ्यांसाठी या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 15 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. 1 मोठा चमचा जिरं घालायचं आहे आणि मूठभर आपल्याला लसूण पाकळ्या घालून याचं पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आपली लसूण व मिरचीची पेस्ट तयार आहे. तर आता आपण पीठ मळायला घेऊयात. तर एका भांड्यामध्ये आपल्याला 4 ते 5 वाट्या या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर मेजरमेंट तुम्ही कशाने घेऊ शकतात, कपचं किंवा वाट्याचं घेऊ शकतात. आणि त्याच वाटीने मी 1 वाटी या ठिकाणी बेसन घातलेलं आहे आणि 1 वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे. आणि यामध्येच आता आपण जी लसूण व मिरचीची पेस्ट तयार केलेली आहे तर ती सर्व पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि याचबरोबर आपल्याला 1 चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि साधारण मी 4 चमचे तीळ गावरान घेतलेले आहे तर ते तीळ देखील आपल्याला या ठिकाणी घालायचे आहे. तर तिळामुळे ही पुरी खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागते. आणि 5 ते 6 चमचे मी कडकडीत तेलाचं गरम मोहन केलेलं आहे तर ते तेल आपल्याला घालायचं आहे. तर इथे मी 5 चमचे जवळजवळ तेल घातलेलं आहे आणि राहिलेलं तेलाचा वापर आपल्याला पीठ मळल्यानंतर करायचा आहे. आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर स्वच्छ धुवून ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. म्हणजे पुरी खाण्यासाठी छान तर लागेल आणि दिसायला देखील छान दिसेल. तर इथे आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेलं होतं तर त्यामध्ये पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे एकजीव व्यवस्थित हे आपल्याला सर्व पीठ करायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर पीठ घट्टसर मळलं म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत होतात, नाहीतर मऊ पडण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे पीठ आपल्याला दाटसर असं मळून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण ह्या पिठाचा घट्टसर म्हणजे पुरीला जसं पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पुरीचं पीठ घट्टसर मळलं म्हणजे पुरी छान फुगते आणि नरम देखील होत नाही. तर आता हे पीठ छान मळून झालेलं आहे. तर आपण जे थोडंसं तेल शिल्लक ठेवलेलं होतं तर ते तेल पुन्हा ह्या पिठाला लावून घेऊयात आणि पीठ छान मळून झालं की यावरती झाकणी ठेवून साधारण 10 ते 15 मिनिट हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर हे पीठ आपल्याला अगदी 10 मिनिट भिजत ठेवायचं आहे. जर जास्त वेळ पीठ भिजत ठेवलं तर पीठ सैल होईल आणि पुऱ्या फुगणार नाहीत आणि थोड्या वेळ जर भिजवलं तर पुरीही फुगेल पण आणि करताना चिरणारसुद्धा नाही. तर इथे 10 मिनिट झालेलं आहे. तर पीठ आपलं छानपैकी भिजलेलं आहे.
तर आता आपण या पिठाचा साधारण आपण रेग्युलर चपाती करतो त्या गोळ्यापेक्षा दुप्पट पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि खालती ह्याच किचनवरती आपल्याला हे चपाती लाटून घ्यायची आहे. तर मी किचन स्वच्छ केलेला आहे. तर यावरती थोडंसं पीठ भुरभुरून घेऊयात आणि आपण नेहमी ज्या घरात पोळ्या करतो किंवा चपात्या करतो तर त्याच पद्धतीने आपल्याला खूप जाड किंवा खूप पातळ अशी लाटायची नाही आहे, अगदी मीडियम ठेवायची आहे. तर खूपच जर पातळ आपण ही पोळी लाटली तर जी पुरी आहे तर ती जास्त फुगणार नाही आहे. तर त्यामुळे अगदी थोडीशी आपण नेहमी चपाती करतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर आपल्याला ही चपाती करून घ्यायची आहे. तर साधारण या पद्धतीने आपली ही चपाती या ठिकाणी आता लाटून झालेली आहे. तर इथे आपल्याला पुरीचा आकार तयार करण्यासाठी या ठिकाणी मी वाटीचा वापर करत आहे. तर तुम्ही कुठल्याही काट असणाऱ्या भांड्याचा किंवा डब्याच्या झाकणाचा देखील वापर करू शकता. तर छान याने गोल गरगरीत अशी आपली ही पुरी तयार होते. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला पुरी करायची नसेल तर तुम्ही पिठाचा गोळा घेऊन त्याने देखील पुरी लाटू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता खूप पातळ किंवा खूप जाड अशी ही पुरी झालेली नाही, अगदी मीडियमच ह्या पुऱ्या ठेवलेल्या आहेत. तर आणखीन आपण काही पुऱ्या करून घेऊयात. तर आकाराने आपण जेवढी जास्त आपण चपाती लाटून घेऊ तेवढ्या जास्त ह्या पुऱ्या एका वेळेला तयार होतात. तर इथे साधारण 5 पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊयात. तर गॅसवरती तेल देखील गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की आपल्याला गॅस मीडियम करून ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर एका वेळेला आपल्याला 2 ते 3च पुऱ्या तेलात तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित त्या तळल्या जातील आणि फुगतील पण. तर आता इथे दोन्ही साईडनं आपल्याला हलकासा ब्राऊन म्हणजे लालसर कलर येईपर्यंत ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता पुऱ्या छान तळून झालेल्या आहेत, तर काढून घेऊयात आणि राहिलेल्या पुऱ्या देखील आपण या पद्धतीने तळून घेऊयात. तर तुम्हाला ही आषाढी गरमागरम खुसखुशीत अशी तिखट पुरी नक्कीच आवडली असेल तर आवडल्यास या पद्धतीने करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.